सध्याच्या परिस्थितीमध्ये युट्यूबमध्ये 99% जे नवीन युट्यूबर्स आहेत ते माघार घेत आहे. तर का बरं माघार घेत आहे? कारण युट्यूब चॅनल चालत नाही आहे म्हणून. तर चला जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये की जास्तीत जे नवीन युट्यूबर्स आहे ते का बरं माघार घेत आहे. 99% युट्यूबर्स जे आहे ते माघार घेत आहे, त्यांना त्यांचं चॅनल ग्रो होत नाही आहे म्हणून त्यांच्या मनात हा विचार आलेला आहे की आपण युट्यूब चॅनल बंद करावं. तर चला या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. तर ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला आपल्या चॅनलवर छोट्यातली छोटी गोष्ट किंवा जे युट्यूबच्या नवीन पॉलिसी आहे किंवा अपडेट्स येत आहे तर या चॅनलला सर्व तुम्हाला माहिती मिळून जातो. तर 99% जे युट्यूबमध्ये आहे, जे नवीन युट्यूबर्स आहे ते का बरं माघार घेत आहे, का त्यांचं चॅनल कशा प्रकारे ग्रो होणार? जर तुमचं चॅनल एकदम फेल होण्याच्या मार्गावर आलेलं आहे तर आपलं चॅनल ग्रो कशा प्रकारे करायचं, आपण यातून बाहेर कशा प्रकारे पडायचं? तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तुमच्या मनात हा विचार युट्यूब सोडण्याचा विचार आलेला आहे तोही निघून जाणार आणि तुमचं चॅनल पण ग्रो होणार. तर हॅलो, हाय, नमस्कार, माझं नाव आहे Pratiksha, तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर तुमचं जे म्हणजे 99% म्हणजे नवीन युट्यूबर्स आहे ते माघार घेत आहे, तर का घेत आहे, तर आपण चला जाणून घेऊया. तर सगळ्यात पहिला म्हणजे हाय एक्सपेक्टेशन. जे नवीन युट्यूबर्स आहे आणि तुम्ही जर नवीन युट्यूब चॅनल ओपन करता तर तुम्ही तुमचे एक्सपेक्टेशन एकदम हाय असतो की तुम्हाला असं वाटतं की आपण एक व्हिडिओ टाकला तर आपल्याला भरभरून व्ह्यूज आले पाहिजे, भरभरून वॉच टाइम मिळाला पाहिजे. जसं एका व्हिडिओमध्ये आपले सबस्क्रायबर कंप्लीट झाले पाहिजे, एका व्हिडिओमध्ये आपला वॉच टाइम कंप्लीट झालेला पाहिजे आणि आपलं चॅनल एका महिन्यामध्ये मॉनिटाईज झाला पाहिजे. तर ह्या विचाराने तुम्ही काम करत असता, पण असं होत नाही. तुम्ही एकदम हाय एक्सपेक्टेशन नका ठेवा. हाय एक्सपेक्टेशन ठेवावं लागतो, असं नाही. आता तुम्ही चॅनल ओपन करता, सुरू करता, तर तुम्हाला सुरुवातीला एक्सपेक्टेशन ठेवून तुम्ही काम कराल तरच तुमचंही म्हणजे तुम्हालाही म्हणजे एनर्जी येते आणि तुम्हालाही असं वाटते की नाही आपलं एवढं तरी म्हणजे काम झालं पाहिजे, एवढ्या वेळेत आपण एवढं करायला पाहिजे. तर असं केलं चालते. कमी एक्सपेक्टेशनवर काम करा, एकदम हाय एक्सपेक्टेशन ठेवून काम करू नका. आता काय होतं की जसं तुम्ही आता व्हिडिओ टाकले आणि ते व्हायरल झाले नाही तर मग तुम्हीच डिमोटिवेट झाल्यासारखं होता की नाही आपलं चॅनल चालतच नाही आहे, आपण बंद करून घ्यावं, आपली मेहनत वेस्ट चालली आहे. तर असा विचार बिलकुल करू नका. कारण कसं आहे, कोणतंही काम करतो तर थोडं म्हणजे वेळ लागतो, असं नाही आहे. आता कोणी म्हणतात की आमचं चॅनल 15 दिवसामध्ये मॉनिटाईज होते, 1 महिन्यामध्ये मॉनिटाईज होते, असं होत नाही. आता होतही असेल पण असं तर माझ्या मते तरी असं काही होत नाही. ते म्हणतात रातोरात 1000 सबस्क्रायबर कंप्लीट करा, रातोरात वॉच टाइम 4000 घंट्याचा कंप्लीट करा, असं काही होत नाही. जो वेळ लागायचा तो वेळ लागतोच.
तर म्हणून एकदम हाय एक्सपेक्टेशननी काम करू नका आणि म्हणजे एकदम मर्यादा बाहेरचं तुम्ही एक्सपेक्टेशन ठेवता आणि ते आपले एक्सपेक्टेशन झाले नाही, म्हणजे कम्प्लीट झाले नाही, आपल्याला असं डिमोटिवेट झाल्यासारखं होतं. म्हणून आपले सगळेच व्हिडिओ व्हायरल होणार असं नाही आहे. जसं आता तुम्ही 10 व्हिडिओ टाकता, 10चे 10 व्हिडिओ तुमचा व्हायरल होणार हे पॉसिबल नाही आहे. त्याच्यामधून कसं तुमचा एक व्हिडिओ व्हायरल होऊ शकतो, त्या एका व्हिडिओमध्येच तुमचा वॉच टाइम कम्प्लीट होऊ शकतो, असंही होऊ शकतो. युट्यूबमध्ये काहीही होऊ शकतो. तर जसं 10चे 10 व्हिडिओ टाकले आणि तुम्हाला असं वाटतं की 10चे 10 व्हिडिओवर मला भरभरून व्ह्यूज आले पाहिजे, माझं चॅनल मॉनिटाईज झालं पाहिजे एकाच महिन्यामध्ये, मी एकाच दिवशी 2-2 3-3 व्हिडिओ टाकतो आहे, तर असं होत नाही. तुम्ही 10 व्हिडिओ टाकले, 10 मधून एखादी एक व्हिडिओ व्हायरल होणार किंवा दुसरा व्हिडिओ व्हायरल होणार, त्याच्यातून 2 व्हिडिओ व्हायरल होणार, त्या 2 व्हिडिओमध्ये वॉच टाइम कम्प्लीट होऊ शकतं, असंही होणार. म्हणून तुम्ही एकदम हाय एक्सपेक्टेशन ठेवून काम करू नका, एकदम कमी एक्सपेक्टेशन वर काम करा, नक्की तुमचं चॅनल ग्रो होणार आणि तुमचं चॅनलही मॉनिटाईज होणार. दुसरा मुद्दा हा आहे की युट्यूब न समजून घेता युट्यूब चॅनल सुरू करतो. तर आता तुम्हाला माहिती आहे प्रत्येकाच्या घरामध्ये 2 ते 3 चॅनल आहे, युट्यूब चॅनल आहे. तर ते कसं युट्यूब बद्दल माहिती न घेता आपण डायरेक्ट युट्यूब चॅनल ओपन करून घेतो आणि त्यावर मग व्हिडिओ वगैरे अपलोड करतो. पण आपल्याला युट्यूबचा अगोदर अभ्यास करावा लागतो. जर तुम्हाला काही माहिती नाही आहे आणि तुम्ही युट्यूब सुरू करून देत आहे तर ते 99% चॅनल फेल होत आहे. तर यासाठी तुम्हाला अगोदर युट्यूबचा अभ्यास करावा लागतो, युट्यूब बद्दल थोडीफार माहिती घ्यावं लागतो. तुम्हाला माहितीच असेल की युट्यूबवर भरपूरसे व्हिडिओ आहेत, भरमसाठ व्हिडिओ आहेत. तुम्हाला सुरुवातीपासून सर्व शेवटपर्यंत युट्यूबवर सर्व माहिती आहे. चॅनल कसं सुरू करायचं, चॅनल कसं म्हणजे कोणत्या टाइमला तुमचे व्हिडिओ अपलोड करायचं, शॉर्ट्स कसे अपलोड करायचे, लॉंग व्हिडिओ कसे अपलोड करायचे, सर्व तुम्हाला युट्यूबवर माहिती मिळून जाणार. तर तुम्ही अगोदर युट्यूबचा अभ्यास करा, युट्यूबवर माहिती काढा, तुम्ही युट्यूब बद्दल माहिती काढा, त्यानंतरच तुम्ही आपलं चॅनल सुरू करा. चॅनल सुरू करायचं आहे म्हणून सुरू करायचं असं करू नका. तिसरा मुद्दा आहे की तुम्ही दुसऱ्यांचा कंटेंट कॉपी करणे. तर तुम्हाला कोणाचा कंटेंट कॉपी करायचा नाही आहे. जसं तुम्ही आता कोणाचा व्हिडिओ बघत आहेत तर त्यांचाच व्हिडिओ डायरेक्ट तिथून उचलता आणि आपल्या चॅनलवर व्हिडिओ तो पोस्ट करता, अपलोड करता. तर काय होतं की तो कॉपीराइट मध्ये येतो किंवा स्ट्राईक येतो. तर तुम्ही दुसऱ्यांचा कंटेंट यूज करू नका. कॉपी करा असं नका, कॉपी नका, पण तुम्ही ते कोणत्या टॉपिकवर ते म्हणजे कोणत्या टॉपिकवर ते बोलत आहे, कोणत्या टॉपिकवर त्यांचा व्हिडिओ आहे, कशा प्रकारे बोलत आहे, कशा प्रकारे ऍक्टिंग करत आहे, तर हे तुम्ही कॉपी केलं तर चालतो. पण तुम्ही डायरेक्ट तुम्ही त्यांचा व्हिडिओ तुम्ही तुमच्या चॅनलवर अपलोड करता तर हे चालत नाही. तर तुम्ही स्वतःचा कंटेंट तयार करा. वाटलं आता जसं कोणी कुकिंगचं चॅनल ओपन केलं, कुकिंगचं काही टाकलं किंवा बर्फीची रेसिपी टाकलं, तर तुम्ही आपल्या चॅनलवर तीच रेसिपी टाका आणि तो चॅनल क्रिएट करा. कोणी टेक्स्टचं चॅनल ओपन केलेलं असेल तर तुम्ही टेक्स्टचं चॅनल ओपन करा. कोणी ब्लॉगिंग बनवत असेल तर तुम्ही ब्लॉगिंग बनवा. तर असं करू नका. तुम्ही कॉपी करा, पण ते कशा प्रकारे बनवत आहे, तुम्ही स्वतःचा कंटेंट करा. कशा प्रकारे उभे राहत आहे, कशा प्रकारे बनवत आहे, कशा प्रकारे व्हिडिओ बनवत आहे, उभे राहत आहे, कसे बोलत आहे, तर हे कॉपी कराल तर चालेल, पण तुम्ही त्यांचा व्हिडिओ डायरेक्ट कॉपी पेस्ट करता तर ते कॉपी स्ट्राईक मध्ये येतो, कॉपीराइट मध्ये येतो, स्ट्राईक मध्ये येतो. म्हणून तुम्ही स्वतःचा कंटेंट तयार करा आणि स्वतःचे व्हिडिओ अपलोड करा. तिसरी गोष्ट आहे की तुम्ही शिकलेल्या गोष्टी ते आपल्या चॅनलवर अप्लाय न करता, म्हणजे तुम्ही अप्लाय नाही करत आहे. तर जसं आता तुम्ही कोणाचा व्हिडिओ बघत आहे, जसं आता जे मोठे मोठे युट्यूबर्स आहे तुम्ही त्यांचे व्हिडिओ बघता, तुम्ही त्यांच्याकडून माहिती घेता, ते क्रिएटर्स तुम्हाला माहिती देतात, तुम्ही व्हिडिओ बघता, तुम्ही सर्व माहिती लक्षात घेता, पण तुम्ही ते लक्षात घेऊन तुम्ही आपल्या चॅनलवर ते अप्लाय करत नाही. जसं आता काही म्हणजे थोडंसं मिसलीड पण होतो, कोणी काय सांगतो कोणी काय, आता सर्वच जण सर्वांचं टेक्निक वेगवेगळं आहे सांगण्याचं, तर ते तुम्ही बघून घेता. एक व्हिडिओही राहिला 10 ते 12 मिनिटाचा राहिला, तो तुम्ही एकदम स्क्रोल म्हणजे स्किप करत करत बघता तुम्ही, त्याच नंतर ते समोर समोर फास्ट फास्ट करून तुम्ही व्ह्यूज म्हणजे बघत असता. तर त्यामुळे कसं असतो की जे आपल्याला एकदम महत्वाचा व्हिडिओ वाटला तो आपण पूर्ण बघायचा, त्याच्यानंतर आपण ते अप्लाय करायचं आपल्या चॅनलवर, त्या गोष्टी अप्लाय करायच्या. जर तुम्ही व्हिडिओ बघत आहे, फास्ट फास्ट व्हिडिओ बघत आहे मेन मेन, आणि हा व्हिडिओ खूप कामाचा असेल तर तो तुमच्याकडून स्किप होऊन जातो. म्हणून तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि ते तुम्ही तुमच्या चॅनलवर अप्लाय करा, तर नक्कीच तुमचं चॅनल ग्रो होणार. त्याचनंतर योग्य माणसाची ॲडवाइस न घेणे. आता योग्य माणसाची ॲडवाइस न घेणे म्हणजे जसं आता ज्यांना 100% ज्ञान आहे युट्यूबचं, त्यांना भरपूर वर्ष झालेली आहे आणि म्हणजे भरपूर नॉलेज आहे युट्यूबचं, तर तुम्ही त्यांचं ज्ञान घेत असेल तर तुमचं चॅनल नक्की ग्रो करणार. आणि ज्यांना आता तुम्हाला माहिती तर सर्वच जण देतात, ज्ञानही सर्वच जण देतात, पण जे झिरो आहे, ज्यांना काही माहिती नाही तेही तुम्हाला ज्ञान देतात. तर कसं आहे की ज्यांना माहिती आहे, ज्यांच्याकडे युट्यूबचं भरपूर ज्ञान आहे, तुम्ही त्यांच्याकडून जर माहिती घेत असेल तर तुमचं चॅनल नक्की ग्रो होणार. आणि ज्यांना काही माहितीच नाही आहे, तुम्ही त्यांचं ऐकत असेल तर तुमचं चॅनल ग्रो होणार नाही. आता कोणी काय बोलतात की तुम्हाला सबस्क्रायबर कंप्लीट करून देतो, तुम्हाला वॉच टाइम कंप्लीट करून देतो, असं होत नाही. तुमचं जरी वॉच टाइम कंप्लीट करून देणार पण समोर तुमचं चॅनल ग्रो होणार नाही. त्या वेळेपर्यंत चॅनल एक वेळचं मॉनिटाईजही होऊन जाणार, काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही जसं आता कोणाकडून वॉच टाइम घेतलेला आहे, कोणाकडून सबस्क्रायबर घेतलेला आहे, एक वेळ तर तुमचं चॅनल मॉनिटाईज झालं, पण ते काय होतं समोर तुम्ही त्या तात्पुरतं तुमचं चॅनल मॉनिटाईज होऊन जाणार, पण तुम्हाला समोर काम करायचं आहे तर तुम्हाला समोर काम कशा प्रकारे करायचं, तुम्ही सुरुवातीपासूनच तुम्ही स्वतः कराल तर तुम्हाला थोडी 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 करून आयडिया मिळतो. त्याचनंतर तुम्ही बरेच व्हिडिओ बघता, तर त्यामध्येही तुम्हाला व्हिडिओ बघून तुमच्या मनात भरपूरशा गोष्टी येतात, मग तुम्हाला एक एक आयडिया येतो, मग तुम्ही ते अप्लाय करता, तर त्यामुळेही चॅनल ग्रो होतो. तुम्ही काय करता की ज्यांच्याकडे झिरो ज्ञान आहे त्यांच्याकडे तुम्ही ज्ञान घेता आणि जे त्यांच्याकडे 100% ज्ञान आहे तुम्ही त्यांचं न ऐकता ते तुम्ही तुमच्या चॅनलवर अप्लाय करत नाही, त्यामुळेही तुमचं चॅनल ग्रो होत नाही. अशा लोकांची ऍडवाइस घ्या की ज्यांना 100% ज्ञान आहे. ज्यांना 0% आहे ते जर तुम्हाला काही सांगत असेल तर ऐकायचं, पण आपल्या चॅनलवर ते अप्लाय करायचं नाही. त्याच नंतर तुमचं चॅनल फेल होण्याचं कारण, जसं तुम्ही मिसलीड करणारे व्यक्ती असतात, तुम्ही त्यांचं ऐकता. जसं कोणी म्हणतात की मी तुम्हाला मला एवढे पैसे द्या, 1500 द्या, 2000 द्या, तुमचा सबस्क्रायबर कंप्लीट करून देते, तुमचा वॉच टाइम कंप्लीट करून देते, तर तुम्ही अशा व्यक्तींवर विश्वास करता, तुम्ही तुमच्या चॅनलवर त्यांना ओनर बनवून घेता. तर असेही लोक असतात. आणि आता तुम्हाला माहितीच असेल की युट्यूबवर जास्तीत जास्त लोक तेच बोलतात की तुमचा वॉच टाइम कंप्लीट करून देतो, तुमचे सबस्क्रायबर कंप्लीट करून घेतो. असं काही होत नाही, असं तुमचं मुळीच होत नाही. तुम्हाला तुमचं चॅनल ग्रो करायला तुम्हालाच मेहनत करावं लागेल, तुम्हालाच काम करावं लागेल, तुम्हालाच व्हिडिओ अपलोड करावं लागेल, तुम्हालाच तुमचं कंटेंट तयार करावं लागेल. कोणी इथे मदत करत नाही. एक वेळची मदत केली तरी तुमचं चॅनल समोर ग्रो होणार नाही. जरी ते मॉनिटाईज होऊन जाणार पण समोर ग्रो होणार नाही. म्हणून तुम्ही स्वतःच मेहनत करा. काही काही लोक, जसं आता एक्झाम्पल मीच, मला भरपूर लोकांनी म्हणजे की तुमचे सबस्क्रायबर वाढवून देतो, तुमचे वॉच टाइम वाढवून देतो. कसा वॉच टाइम वाढवून देणार? आपण आपला YT studio कोणाला देऊ शकत नाही, कारण ते आपल्या YT studio मध्ये आपण आपला YT studio कशाला कोणाला द्यायचा? काही लोक म्हणतात तुम्ही मला ओनर करा तुमच्या YT studio मध्ये, असं होत नाही. आणि जर तुम्ही करत असेल तर ही तुमची खूप मोठी चुकी आहे, असं करू नका. बऱ्याच गोष्टी युट्यूबवर अगोदर माहीत करा, त्याच नंतर तुम्ही ते अप्लाय करा. तर अशा मिसलीड व्यक्तीमुळेही आपलं चॅनल ग्रो होत नाही. आणि जे लोक म्हणजे तुम्हाला चांगलं सांगतात, ते चांगले सल्ले देतात, तुम्ही त्यांचंच ऐका. जे तुम्हाला वाईट सल्ले देतात त्यांच्याकडे दुर्लक्ष करा. ऐकायचं सर्व, जे चांगले सल्ले देतात त्यांचंही ऐकायचं, जे वाईट सल्ले देतात त्यांचंही ऐकायचं, पण जो चांगला सल्ला देतो त्यांचंच आपल्या चॅनलवर अप्लाय करायचं. त्यांचा सल्ला नेहमीच तुम्हाला फायदेमंद राहणार. त्याच नंतर आहे युट्यूबमध्ये कन्सिस्टन्सी नाही. युट्यूबमध्ये तुम्हाला कन्सिस्टन्सी ही खूप जास्त आवश्यक आहे. युट्यूब मध्ये जर तुम्ही काम करत असेल तर तुम्हाला डेली काम करावंच लागतो. असं भले मोठे गॅप देऊन तुम्ही काम करत असेल तर तो युट्यूब आपोआपच तुम्हाला अल्गोरिदम मधून बाहेर काढतो. जर तुम्ही आता जसं एक दिवस व्हिडिओ नाही टाकला तर काही प्रॉब्लेम येणार नाही. आता कोणाला काही प्रॉब्लेम असतो, कोणाला काही प्रॉब्लेम. तुम्ही भले मोठे म्हणजे जसं की 3 महिने व्हिडिओ नाही टाकत आहे, 4 महिने नाही टाकत आहे, त्यानंतर तुम्ही तुमच्या युट्यूबवर काम करत आहे, तर असं होत नाही. तुम्हाला युट्यूबमध्ये कन्सिस्टन्सी ही खूप जास्त महत्वाची आहे. जर तुम्ही आता कोणी 2 व्हिडिओ टाकत आहे, 4-5 शॉर्ट्स टाकत आहे किंवा 2-3 पोस्ट करत आहे, तर आपोआपच तुमचा युट्यूब अल्गोरिझम मध्ये तुमचं चॅनल घेतो. आणि कसं आहे की कन्सिस्टन्सी ही खूप महत्वाची आहे. तुम्ही एखादी वेळेस नाही टाकलं काही प्रॉब्लेम नाही आहे, पण तुम्हाला युट्यूबवर काम करायचं असेल, तुमचं चॅनल ग्रो करायचं असेल तर डेली तुम्हाला व्हिडिओ अपलोड करावेच लागेल. युट्यूबमध्ये कन्सिस्टन्सी ही खूप जास्त महत्वाची आहे. गॅप देऊन जर तुम्ही काम करतो म्हटलं तर तुमचं चॅनल कधीच ग्रो होणार नाही. त्याच नंतर की आपलं चॅनल का बरं फेल होत आहे, कारण एकाच मुळे म्हणजे नाही का सुरुवातीला काय करतो आहे आपण चॅनल ओपन करतो तर आपल्याला काहीच माहिती नाही राहत, तर आपण कधी मिक्स कंटेंट टाकतो, कधी ब्लॉगिंगचं चॅनल करतो, कधी रेसिपीचं करतो, कधी कुकिंगचं करतो, तर कधी अनेक म्हणजे युट्यूब बद्दल वगैरे माहिती देतो. तर आपले असे पूर्ण मिक्स कंटेंट राहतात, तर काही प्रॉब्लेम नाही आहे. आपण नवीन आहो, आपल्याला सुरुवातीला काही माहित नाही राहत की मग, आणि आपल्याला हेही नाही माहित राहत की आपले व्ह्यूज कोणत्या व्हिडिओवरून येणार, म्हणून आपल्याला एक निश तयार करावा लागतो. जसं की आपलं या निचवर आपण काम केलं, जसं आता युट्यूब बद्दल माहिती देत आहे, या निचवर तुम्ही काम करून बघा, जर याच्यावर तुमचे व्ह्यूज आले तर तुम्ही हे कंटिन्यू करा, किंवा तुम्ही कुकिंग यावर तुम्हाला व्ह्यूज येत नाही आहे तर तुम्ही कुकिंगचं ट्राय करा. कुकिंगचं झाल्यानंतर त्यानंतर टेक्स्ट ऑनबोर्डिंग वगैरे करा, त्याच्यानंतर तुम्ही पेंटिंग वगैरे करा. असं म्हणजे वेगवेगळे तुम्ही कोणत्याही कंटेंटवर तुम्ही कोणताही टॉपिक घेऊन तुम्ही वेगवेगळेही व्हिडिओ केले तरीही काही प्रॉब्लेम नाही, कारण तुम्हाला त्यावरूनच कळणार की आपल्या कोणत्या टॉपिकवर आपल्याला जास्त व्ह्यूज येत आहे, ऑडियन्स कोणत्या टॉपिकवर आपले ऑडियन्स कोणत्या टॉपिकवरचे व्हिडिओ आपले बघत आहेत, तर या निचवर आपण म्हणजे काम करू शकू. म्हणून तुम्हाला वेगवेगळेही टाकले तरी काही प्रॉब्लेम नाही. आता भरपूर लोक सांगतात की मिक्स कंटेंट टाकू नका, पण आता न्यू युट्यूबर्स आहे तर आपल्याला माहित नाही की आपल्या ऑडियन्सला आपले कोणते व्हिडिओ आवडतात, त्यामुळे तुम्ही मिक्स कंटेंटही टाकले तरी काही प्रॉब्लेम होणार नाही. तुमचं चॅनल ग्रोही होणार आणि तुमचं चॅनल मॉनिटाईजही होणार. फक्त एवढंच की जास्तीत जास्त नवीन जे युट्यूबर्स आहे ते कन्सिस्टन्सी ठेवून काम करत नाही, तर त्याच्यामुळेही त्यांचं चॅनल ग्रो होत नाही, व्ह्यूज कमी होऊन जातात, व्ह्यूज एकदम घटून जातात, म्हणजे नाहीच्या बरोबरीतच येतात. म्हणून तुम्ही असं करू नका. चॅनल म्हणजे तुम्ही युट्यूबवर डेली व्हिडिओ अपलोड करा, डेली काम करा, तुमचं चॅनल नक्की ग्रो होणार आणि तुम्हाला सक्सेसही मिळणार. जास्तीत जास्त प्रॉब्लेम हाच येत आहे की आपल्याला सुरुवातीला माहित नाही काही आणि आपण काम करत नाही, आपण एकदम डिमोटिवेट झाल्यासारखं होतो की आपल्याला असं वाटतं नाही युट्यूब सोडून द्यावं, व्ह्यूज नाही येत आहे, काही सक्सेस मिळत नाही आहे, तर आपण युट्यूब सोडून द्यावं. तर असा विचार करा नका, युट्यूबवर काम करा. युट्यूब म्हणजे चांगला आहे, तुम्हाला अर्निंग करायला तुमचं जर करिअर वगैरे बनवायचं असेल तर तुम्ही युट्यूबवर आरामात बनवू शकता.
तर तुम्ही मेहनत करा, मेहनत केलं नक्कीच तुम्हाला फळ मिळेल. आणि तुम्ही म्हणजे जसं डेली व्हिडिओ अपलोड करा, त्याच नंतर तुम्ही डेली तिथे नियमितपणे काम करा, तुमचं चॅनल नक्की ग्रो होणार आणि तुम्हाला सक्सेसही मिळणार. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा, त्याच नंतर कमेंट करा. ओके, बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.